एकीकडे भारतीय शेअर बाजाराची घसरण झाली असताना केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कामध्ये 2 रुपयांनी वाढ केली आहे. त्यामुळं इंधन दरात वाढ होईल आणि मोदी सरकार सर्वसामान्यांवर आर्थिक भार टाकेल अशी चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलांच्या किमतीत लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळं पेट्रोल डिझेलच्या दरात नेमकी किती वाढ होईल हे अस्पष्ट आहे. पण उद्या म्हणजेच 8 एप्रिलपासून इंधनाचे नवे दर स्पष्ट होतील. गेल्या वर्षी 14 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये प्रति लिटर 2 रुपयांनी कपात केली होती. त्यानंतर वर्षभरात इंधन दरात फारशी वाढ झाली नाही. पण गेल्या काही दिवसात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत. अशा परिस्थितीतही केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्क वाढवलं आहे. अर्थ मंत्रालयानं आज त्याबाबत अधिसूचना जारी केली. त्यानुसार पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कात 2 रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे देशातील इंधनाचे दर वाढतील अशी चर्चा सुरू झाली आहे. शेअर बाजारात पडझड झाल्यानंतर देशभर काळजीचं वातावरण असताना आता इंधनाचे दर वाढले तर महागाई वाढेल अशी भीती व्यक्त होतीये. मात्र त्याचवेळी कच्च्या तेलाचे दर कमी झाल्यानं रिटेल विक्रीत दर वाढणार नाहीत. वाढीव उत्पादन शुल्काचा भार तेल कंपन्यांना सोसावा लागेल असं बोललं जातंय. मंगळवारी 8 एप्रिल रोजी देशातील इंधनाचे दर जाहीर होतील आणि त्यानंतर नेमकी परिस्थिती स्पष्ट होईल.